बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण विसावे. सिव्हिल ड्रेसमधल्या दोन्ही पोलिसांकडे पाहत अबुरावनं तिथून पिछेमूड केलं. मग त्याच्या मागोमाग सहारे गेले. माझा बाप ते सारं नाट्य विस्फारल्या नजरेनं पाहत होता. तो माझ्याजवळ आला. त्यानं माझी पाठ तोफटली. त्याच्याकडे पाहून मी हसलो. तसं त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. पोरा, तू आजी भाईस, तू ही जमीन घेऊन दाखवलं समद्या गावाला, माझ्या नातेवाईकांना. जी जमीन माझ्या बापाच्या धंद्याच्या पैशाची होती ती मी कशी जाऊ देईन? शाबास मर्दा. पण ही जमीन तू म्हणे तुझ्या बायकोच्या नावावर खरेदी केलीस? होय, जी जमीन माझ्या बापाला माझ्या आईच्या नावावर घेता आली नाही ते मी माझ्या बायकोच्या नावावर करून दाखवली. तुझ्याकडं पैसा आहे म्हणून तुझ्या ह्या गमजा? ह्या जमिनीसाठी पैसा माझ्याकडे नव्हता, मला माझ्या सासऱ्यानं दिला. बायकोनं तिचं दागिनं मोडून मला पैसा दिला. मग मी ही जमीन कोणाच्या नावावर करणार बोल? आईची बोलती बंद झाली. तिची दातखिळीच बसली. ती चालायला लागली. ए हैवान, चाललीस कुठं? आता इथं केशव बंगला बांधतोय बघ, इथं त्यानं त्यासाठी टिकाव मारलाय. भूमिपूजन झालं बंगल्याच्या जागेचं. आईला बंगल्याचं किंवा तिथे बांधल्या जाणाऱ्या फार्म हाऊसचं कौतुक नव्हतं. कारण उघड होतं, त्या जमिनीवर होणारं फार्म हाऊस हे बायकोचं होणार होतं. शामरावाकडं आईच्या बक्षीसपत्रानं आलेली जमीन ही सारी जिरायत होती. तिला लेवल नव्हती. ट्रॅक्टर घातला तर 20-25 हजार रुपये लेवलिंगला जाणार होते. पण मी जिद्दीनं उडी घेतली होती. शिवाजी पार्कचा ब्लॉक विकावा लागला तरी हरकत नाही, पण पैसे उभारल्या केल्याशिवाय राहणार नाही मी. आबुराव आणि त्याचे पित्ते जमीन लेवलिंग करताना ट्रॅक्टरला आडवे येणार हे ऐकून होतो. लेखक केशवा, नमस्कार. भाऊसाहेब, तुम्ही आणि माझ्याकडे? तुम्ही मोठे लोक, कॉलेजवाले आणि पुस्तकं लिहिणारे, तुम्ही पण काही कमी नाहीत. तुम्ही तर तलाठी भाऊसाहेब, ते पण जुन्नरसारख्या तालुक्याच्या गावचे.
भाऊसाहेब हा माझाच वर्गमित्र. SSC नंतर मी कॉलेजात होतो. तो तलाट्याच्या हाताखाली शिकाऊ म्हणून राहिला. तो हुशार होता, तोंडात रसवंती होती, कामं करण्याची हातोटी होती. तलाट्यापेक्षा तोच सरस होता. त्यामुळं मामलेदार त्याच्यावर, त्याच्या लेखणीवर खुश झाला. त्याला प्रोत्साहन दिलं. तो परीक्षेला बसला. भाऊसाहेब तलाठी म्हणून पहिलाच धक्का तुम्हाला लागला. त्याची सारी जिरायती जमीन होती, पण सरकारी योजना त्याला माहीत. त्यानं ट्रॅक्टर घेतला आणि आपल्या साऱ्या जिरायती जमिनी लेवल केल्या. कुकडी धरणावरनं त्यानं पाईप लाईन टाकली, बँकेचं कर्ज उचललं, विहिरी पाडल्या. ज्या गैरसोयीच्या जमिनी होतात त्या त्यानं बदली करून घेतल्या. एक जागी येणाऱ्या जमिनीवर त्यानं नजर ठेवली. बापजाद्यांचं घर जमीन त्यानं देऊन टाकलं. शाळेला एकरभर जमीन दिली. त्यानं मग आपलं माळरानावर हिरवं साम्राज्य उभारलं. पाणी फिरल्यावर त्यानं आपली कोणतीही जमीन विकली नाही. माळरानावर ज्यांच्या ओसाड जमिनी पडल्या होत्या त्या त्यानं घेतल्या. आपल्या लांबच्या बागायती जमिनी दिल्या. मी जो बापाच्या नावे असलेल्या गैरसोयीच्या जमिनीचा विक्री व्यवहार करून एकत्रित अशी 7 एकर जमीन शामरावाकडून घेणार होतो, तो प्रयोग त्यानं जमिनी अदलाबदली करून केला. शामरावांना तो अदलाबदल नको होता, कारण आबुराव आणि बाकी त्याची भाऊमंडळी, बहीण मेहुणे मंडळी त्याला ते अदलाबदल करून देणार नव्हती. म्हणून त्यानं सरळ खरेदी व्यवहार केला होता. केशव, माझा ट्रॅक्टर तुमच्या 7 एकर जमिनीची लेवलिंग करून देईल, पण आबुराव त्यांचं काय? हा ट्रॅक्टर भाऊसाहेब तलाट्याचा आहे हे पाहिलं तरी आबुराव येथे पाय ठेवणार नाही काय? होय, आबुराव फारच अडदांड. ह्या खेड्यातील लोक तलाठी भाऊसाहेब, मामलेदार, सरपंच, पोलीस पाटील, जामदार, फौजदार यांना घाबरतात. मला वाटतं मग पोलीस पाटील आणि गावच्या सरपंच साहेबांचा पण ट्रॅक्टर लावला तर फार उत्तम. तुमच्या 7 एकरात सरपंच, तलाठी भाऊसाहेब, सरपंचाचे असे 3 ट्रॅक्टर एकाच वेळी लेवलिंगला चालले तर आबुरावच काय, पण तो शामराव बी आडवा येणार नाही. तुम्ही शामरावाचं नाव घेतलेत? आबुराव हा शिक्षण नाही म्हणून अडदांडपणानं वागतोय, तर शामराव हा शिक्षणवाला, कायदा तज्ज्ञ म्हणून अडवणुकीनं वागतोय. 7 एकरात दिवस रात्र मग पोलीस पाटील, सरपंच आणि तलाठी भाऊसाहेबांच्या मालकीचे ट्रॅक्टर लेवलिंगच्या मार्गाला लागले. त्या 7 एकरातल्या जमिनीकडं म्हणावं असं लक्ष दिलं गेलं नव्हतं. ती जमीन एकत्रित असली तरी त्यातील काही जमीन वाळूची, काही मुरमाड, खडकाळ होती. खडकाळ जागी सुरुंग उडवून दगडं उडवले होते. तिथे दगडाची खाण तयार झाली होती. बाळशा म्हाताऱ्याने त्या दगडांचा उपयोग विहिरीच्या बांधकामासाठी आणि एक नवीन मंगलोरी घर बांधण्यासाठी केला होता.
त्यामुळं ती जमीन सर्व सारखी करायची म्हणजे खर्च वाढणार. रात्री चांदणं पडलं असताना तिन्ही ट्रॅक्टर चालले होते. प्रत्येकाकडे एक एक प्लॉट पाडायला दिला होता. एकूण 4 प्लॉट्स पाडणार होतो. बांधावर उभा असताना बाप आला. त्याच्या हातात काठी होती. बापा आलास? शामराव मागं लागलाय. सकाळ संध्याकाळ वैताग देतोय. त्याच्या जोडीला गेनबा आणि सोनबा आहे. मग तर तुझी त्याच्या कचाट्यातून सुटका नाही. मला तूच वाचीव. माझी खात्री आहे तू त्यांना पुरून उरशील. काय सांग? माझ्या नावाची सारी जमीन विकून टाक. त्या पैशाचं काय करणार तू? तू मला सेल्स टॅक्स, RTO टॅक्सच्या पोलिसांच्या जप्तीत भरू दिलं नाहीस. मला तू बाळशी तात्याच्या गुलामीतून मोकळं केलंस, वाटप करून दिलंस. नंतरचा तिढा तू सोडवलास. नाहीतर उगा पोर नवरा आणि 2 पोरी आणि एका पोराला दुरावली असती. मला तू मरणाच्या दारातून आणलंस. माझ्यासाठी तू रक्त दिलंस. बापा, मी माझं हे कर्तव्य केलं. अरे तू पोरगा म्हणून आई बाप बहीण म्हणून कर्तव्य करतोस. त्या मोठ्या भावाच्या विधवेला तू कर्तव्य भावनेनं वाटप करून देऊन तिचा प्रश्न सोडविलास. पण मग माझं कर्तव्यच करीत नाही. तुझी आई तिचं कर्तव्य का करीत नाही? बोल. बाबा, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. धर्म असतो, कोणी धर्म पाळतो, कोणी बुडवतो. मला माझ्या कर्तव्याचा धर्म बुडवता येत नाही. कारण मी शिक्षण घेतलं, शिक्षक झालो, प्रोफेसर झालो. मुलांना मी उपदेश करतो, बोधपट सांगतो. शिक्षण खात्यातला माणूस हा पवित्र पेशातला माणूस. मी वाईट कसं वागेन? आणि समजा मी वाईट वागण्याचा प्रयत्न केला तर त्याचा अर्थ मी माझ्या पवित्र पेशाला लायकच नाही. बाप मंतरल्यागत माझं बोलणं ऐकत होता. आपण एखादं प्रवचन ऐकतोय असं त्याला वाटलं. त्यानं माझे हात हातात घेतले. त्यावर त्याने ओठ टेकले. बोलला, पोरा, मला आईबाप नव्हतं म्हणून मी पोरका, पण तुला आम्ही आईबाप असूनही तुला पोरका केला. पण तरीही तू माझ्यासारखं पोरकपणाचं भांडवल केलं नाहीस. लई लई समजूतदार तू. तुझी बायको बी तशीच. तू मला माझ्या बायकोला चांगला म्हणालास, जीवाला आनंद वाटला.
तुला कर्जमुक्त करणार मी, बाप भारावल्या आवाजात बोलला. तुला कोणी सांगितलं मी कर्जात आहे म्हणून? हे तू कोणाला सांगणार नाहीस, सारं सहन करशील. पण आता मला आहे तरी कोण? अरे तुझ्या आईपेक्षा तू माझी जास्त काळजी करतोस. तुझी आई तर तुला चांगला म्हणत नाही, तरी तू तिच्या पाण्याची, चहाच्या, दुधाची सारी सारी सोय केली. तुझी मनी ऑर्डर मला महिन्याला मिळायची. माझ्या नावे बँकेत चांगले लाख 1.5 लाख रुपये, पण तू कधी ते मागितले नाहीस. त्या शामरावने तर आईबापानं त्यांना फसवलं, तसं तू पण करू शकत होतास. बस, मला माझी स्तुती फार आवडत नाही. तू आम्हा नवरा बायकोंचं डॉक्टरचं बिल, किराणा मालाचं बिल, आमच्या रोजच्या खर्चाला पैसे सारं तू बघतोस. पुन्हा पुन्हा आता मला सांगू नकोस, नाहीतर मी ह्यातलं काही करणार नाही, बंद करीन. अरे तू माझ्याशी असं वागायला काय बाळशा म्हाताऱ्याचा रक्ताच आहेस का? हां, तुला एवढं कळलं तरी लई झालं. माझ्या नावावरची समधी जमीन तू विकून टाकायची. मी? माझा काय संबंध तुझ्या जमिनीशी? असं कसं म्हणतोस? तू माझा वारसदार. मी वारसदार आहे हे आईला माहीत आहे? ती अर्धवट, तिला काय कळतंय? तू जमीन विकायचे अधिकार मला the less हे आईला कळलं तर ती काय म्हणेल? ती रजिस्टर कचेरीत येऊन कागदास विरोध करेल, जमीन विक्री होऊ देणार नाही. मी एक काम करतो की. कोणतं? तिच्या एका डोळ्याचा मोतीबिंदू झाला आहे, त्याचं ऑपरेशन आहे. त्याचं ऑपरेशन होईपर्यंत 2-3 महिने तरी नक्की जातील. ती काय तुझ्या घरी मुंबईला राहणार नाही. मग तिला कुठं ठेवायचं ऑपरेशनला? तिच्या भावाकडे मुंबईस पाठवू, मग आपण हा सारा विक्री व्यवहार करू. माझ्या आईला त्या लबाडाच्या मुंबईच्या घरी मी पाठवणार नाही. ती माझ्याकडे मुंबईस राहील. तिच्या डोळ्याच्या मोतीबिंदूंचं ऑपरेशन मी करीन. ती मग मला माझ्या नावावरची जमीन विकू देणार नाही. सारं करायचं. फार तर तिला ह्यातलं सांगू नकोस. मला लांब ठेवून चोरून लपून केलंय हा अपवाद तुझ्यावर आणि माझ्यावर नकोय. एवढं पथ्य पाळायचं आपण, नाहीतरी आईला कायद्यातलं काय कळतच नाही. तिची अक्कल चुलीपुरती. तू तिची जादा मिजाज ठेवली म्हणून ती आपल्या मनाप्रमाणे वागत आली. बस तिथं बस आणि उठ तिथं उठ असा तिला खाका दिला असता तर तुला तिनं पाण्याचा हंडा भरायला सांगितला नसता. मी त्याला त्याच्या दुबळेपणाची कल्पना दिली.
तर मग मी तुझ्या आईची पर्वा न करता माझ्या मार्गाला लागतो. पण जपून, गेनबा सोनबा शामरावसारखी गिधाडं फडशा पाडतील तुझा. आमच्या दोघांचं बोलणं चालत असताना शामराव टपकला. तो जवळजवळ बेपत्ताच होता. 7 एकरचे पैसे घेऊन जे गेला तो आत्ता मला दिसत नव्हता. आबुराव, त्याचे बाकी भाऊ, मेहुणे, बाहू बहिणी साऱ्यांना टाळण्यासाठी तो समोर आलेला नव्हता. माझ्यावर मात्र सारे चालून आले होते. त्याचा हा पळपुटेपणा मला माहीत होता. त्याच्या पळपुटेपणातच त्याचा स्वार्थ असायचा. केशव, तू साऱ्यांना पुरून उरलास, शामराव मखलाशी करू लागला. आपलं काय ठरलं होतं? आपण दोघांनी सर्वांना तोंड द्यायचं. प्रत्यक्षात मात्र तुम्ही गायब झालात. मी भूमिगत झालो होतो 42च्या लढ्यासारखा. तो देशभक्ताची भाषा बोलला. शामराव, तुला भूमिगत व्हायला आता आबुराव जमीन द्यायला तयार होणार नाही. आता माझ्याकडे पैसा आहे, मी कुठेही जमीन घर करू शकतो. शामरावचा आवाज वेगळाच होता. मी बोललो नाही. आता मला त्याच्याशी तसं काही घेणं देणं नव्हतंच. तो लबाड असल्यानं तो माझ्याकडून किती फायदा उकळता येईल या दृष्टीनं आता तो वागणार होता. तुझं प्लॅन कळलं ह्या जमिनीचं. कोणी सांगितलं हे? तू लेखक माणूस, डॉक्टर, वकील, इंजिनियर, तलाठी भाऊसाहेब, सरपंच, पोलीस पाटील, बाकी बागायतदार शेतकरी, त्यांच्याकडून कोणी ना कोणी लागतंच. पण त्यांना मी काही सांगितलं नाही. अरे, त्यांची मतं तू घेतोस आणि त्याप्रमाणे तू ह्या जमिनीची आखणी चालवलीस. तू कुकडी कालव्यातून लिफ्टनं पाणी आणणार ह्या जमिनीत. त्यासाठी पाटबंधारे खात्याकडून पाणी परवाना मिळवलास. वीज मंडळाकडून पण 7.5 हॉर्स पॉवर मोटरसाठी वीज लाईन ओढणार आहेस. त्यासाठी तुला महादेव शेठ वाघांनी जागा पण दिली आहे, कॅनॉलजवळची. खरं ना? शामराव गावातच भूमिगत होता. 42च्या क्रांतिकारकांचं भूमिगत होणं वेगळं आणि आत्ताच्या शामरावसारखं लबाड भूमिगत होणं वेगळं. शामराव राजकारणी माणूस, तो विश्वासाचा कधीच नव्हता. 7 एकर जमिनीचा व्यवहार ना इलाज म्हणून त्याला माझ्याशी करावा लागला होता. आबुराव आणि त्याच्या घरातले बाकी भाऊ बहीण, विधवा भावजय यांना यशस्वीपणे तोंड देण्यासाठी त्याने माझा उपयोग केला होता. सारं वातावरण थंड झाल्यावर तो आता मला भेटत होता.
केशव, तू फार्म हाऊस बांधणार आहेस. फार्म हाऊसच्या जागेचं पूजन पण तू केलं आहेस. चंद्रकांत सुतार उद्यापासून कामास पण लागणार. ही गोष्ट खरी ना? शामरावशी खोटं बोलून उपयोग नव्हता. त्याला मी मग सरळ सांगितलं, अप्पा, तुम्ही जे ऐकलं ते सारं खरं आहे. ही 7 एकर जमीन संपूर्ण पाण्याखाली भिजणार. येथे फार्म हाऊस उभं राहणार. 2-3 जोडपी मी येथे ठेवणार आहे. त्यांच्या राहण्यासाठी मी घरं बांधून देणार. मग तर फार चांगलीच गोष्ट. तू चांगला बागायतदार आणि बंगलेवाला माणूस होणार. पण त्यासाठी मला खर्च किती येणार ह्याचं बजेट माहीत आहे? ते बजेट तुझं तू बघायचं, शामराव बोलला. तुम्हाला सारी माहिती आहे म्हणून विचारलं. मी कशासाठी येथे आलोय हे तू विचारलं नाहीस मला. का का आलात तुम्ही? या 7 एकर जमिनीच्या बांधावर 100 मोठ्या बाभळी लिंबाची 15 झाडे आहेत. खरी गोष्ट ना? होय, खरी गोष्ट आहे. मी ह्या साऱ्या झाडांची यादी केली आहे. ह्या झाडांचा तू वखारवाल्याशी सौदा केला आहे. तुला ह्यात काही जो पैसा मिळणार आहे तो मला द्यावा लागेल. शामरावनं मला सुनावलं. तुमचा आणि माझा व्यवहार संपलेला आहे. या गोष्टीला 2 महिने होऊन गेलेत. आपला व्यवहार संपलेला आहे. पण त्या झाडावर माझा अधिकार आहे. झाडावर अधिकार तुमचा म्हणजे? मी 7 एकर जमीन विकली, झाडे विकली नाहीत. शामरावाची उंटाची चाल सुरू झाली. मग आता त्याची चाल कशी मोडून काढायची हे बघण्यासाठी मी बोललो, मला जर झाडाचे पैसे मिळाले नाहीत तर मी तिन्ही ट्रॅक्टरांपुढं आडवा झोपणार. 7 एकरची लेवलिंग मी होऊ देणार नाही. मग ट्रॅक्टर बंद करायचे? मला बाबळी लिंबाच्या झाडाच्या सौदाचे पैसे देणे आणि मनाप्रमाणे जमिनीची लेवलिंग करणे. शामराव, तू माझ्या बाबळवनाच्या जमिनीच्या व्यवहारात कमिशनचे पैसे खाल्लेस, त्या शांतारामाकडून पैसे खाल्लेस. मग त्यात काय झालं? तुला लाज शरम कशी वाटत नाही? अरे केशव तुझ्या मुलासारखा, तुझ्याकडून कमिशन, केशवकडून कमिशन म्हणजे ते माझ्याकडूनच कमिशन. व्यवहारात भाऊ पुतण्या ह्यांना मी ओळखत नाही. हे ऐकलं आणि बाप भडकलाच. तूच तूच मला फितवतस आणि बाबळपणाचं पैसं बँकेत ठेवायला सांगितलंस. बोललास केशवला ह्यातला दमडा देऊ नकोस. या पैशाच्या व्याजावर तू आणि वहिनी आरामात मरेपर्यंत जगाल.
मी वाईट बोललो का? अरे तुला वाटलं आम्हा बाप लेकात ह्या पैशावरून भांडणं होईल, पण माझा केशव समजदार. त्याने मोठ्या मनाने गावच्या बँकेत माझं खातं खोललं. ते पैसे बँकेत ठेवल्यावर तू माझ्या मागे लागला होतास. तुला पैसे हवे होते, खरं की नाही? मला हे सारं फालतू ऐकायला माझ्याकडे वेळ नाही, शामराव बोलला. तर मग शामराव बाप्पा, तुम्ही इथून जायचं. म्हणजे तुझा माझा व्यवहार संपलेला आहे. 7 एकरच्या बांधावरच्या बाबळी आणि लिंब माझे आहेत. त्यांच्या सौद्याचे पैसे दिले नाहीत तर मग मीच तो सौदा दुसऱ्या वखारवाल्याला देतो. आता ह्या 7 एकरामध्ये तू पाय ठेवायचा नाहीस. पाय ठेवायचा नाही म्हणतोस? तू म्हणाला होतास की मला तू घर बांधून देशील, 1 एकर जमीन देईन. या जमिनीतली. त्याचं बोलणं ऐकलं आणि माझ्या काळजावरची शिरच उडाली. अप्पा, तुम्ही लिहून दिलेला खरेदी खताचा कागद माझ्याकडे आहे. तुम्हाला मी किती पैसे दिले तर ते पण त्यात लिहिलेलं आहे. जमिनीचं खरेदी खत ह्याचा अर्थ जमिनीत जे काही असेल ते सारं माझं झालं पाहिजे. या उप्पर तुम्हाला माझ्याविरुद्ध जे काही करायचं असेल ते करू शकता. Good bye. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.